अख्ख्या मैदानाला चालणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आहे एकविरा प्रसन्न अमोल सेठ डिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडी यांचा राजा आणि साहिल प्रतिष्ठान द्वारले यांचा हरण्या या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. उत्तम भाऊच्या वासराचं नाव काय? फायर. आणि त्यांच्या द्वारलीवाल्यांच्या वासराचं नाव काय? नाही, जीवन आहे. हा, गुज्जर आणि द्वारलीवाल्यांचा दुसरा किंग गुज्जर पळाला. त्यांच्यासोबत अमोल पहलवान वाटेगावकरांची फायर पळाली. सुंदर असा साज सेमीसाठी पात्र ठरला. दोन्ही दुशे पळाले. घ्या 24 लावून घ्या. 1ला त्रिशा विजय मोठे झरे, 2 नंबर सेवागिरी बसना आर्या सुजित जगदाळे, आरव सचिन माळवे झरे, 3 नंबर.